नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. आज ज्या पदाबद्दल आपण माहिती बघणार आहोत त्या पदाचं नाव आहे दुय्यम निबंधक आणि मुद्रांक निरीक्षक. त्याला इंग्लिशमध्ये आपण शॉर्ट फॉर्ममध्ये एस आर म्हणतो, सब रजिस्ट्रार किंवा स्टाम्प इन्स्पेक्टर त्याला असं म्हटलं जातं. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण P S I, S T I, A S O याची डिटेल इन्फॉर्मेशन बघितली होती. त्यामध्ये आपण एलिजिबिलिटी काय असते, परीक्षा कच कशी होते, कोणत्या कोणत्या विषयावर किती क्वेश्चन विचारले जातात, मुख्य परीक्षा कशी असते, वेतन किती असतं, या सगळ्या डिटेल, ट्रेनिंग कशा पद्धतीने होते, प्रमोशन कसं होतं, या सगळ्या डिटेल गोष्टी आपण बघितलेल्या आहे. ठीक आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण दुय्यम निबंधक हे जे पद आहे, हे जे एम पी एस सी कंबाईनच्या अंडर जे ग्रुप बीमध्ये जे चार पदं भरले जातात, P S I, S T I, A S O आणि एस आर, या एस आर या पदाबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये या पदाबद्दल एक पण शंका राहणार नाही. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करू. पहिली गोष्ट ती म्हणजे एलिजिबिलिटी काय असते. म्हणजे आता जे मुलं ग्रॅज्युएशनला आहे त्यांना एम पी एस सी करायची भविष्यामध्ये, त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात. आम्ही पण त्या फेजमधून गेलेलो आहे. तर ग्रॅज्युएशनच्या लेवलमध्ये आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात की परीक्षा पद्धती कशी असते, त्याचा अभ्यास कसा करायचा असतो, कोणत्या विषयावर क्वेश्चन विचारले जातात, खूप सारं कन्फ्युजन असतं. जे मुलं M P S C already करतात त्यांना हे सगळं डिटेलमध्ये माहीत राहतं. तर सगळ्यात महत्त्वाचं एलिजिबिलिटी काय लागते, पात्रता काय लागते, कोण ही परीक्षा देऊ शकतं. तर मित्रांनो बघा, कोणत्याही फील्डमध्ये कोणत्याही स्ट्रीममध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असले पाहिजे, हा क्रायटेरिया आहे. म्हणजे फक्त क्रायटेरिया एवढाच आहे की मान्यता प्राप्त विद्यापीठाकडून तुम्हाला पदवी मिळाली पाहिजे किंवा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. ठीक आहे, हा एक क्रायटेरिया याचा. म्हणजे तुम्ही कोणत्या आर्टमध्ये असाल, कॉमर्समध्ये असाल, सायन्समध्ये असाल किंवा वाय सी एम यूमधून सुद्धा ग्रॅज्युएशन जर कंप्लीट असाल तरी तुम्ही ह्या पदासाठी फॉर्म भरू शकता आणि हे पद मिळवू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे लास्ट इयरला जे स्टुडंट असतात बघा, त्यांच्या मनामध्ये एक शंका असते की आम्ही ही परीक्षा देऊ शकतो का. जर तीन वर्षाचं ग्रॅज्युएशन आहे, तुम्ही जर थर्ड इयरला असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. तर नक्कीच ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. आता याच्यामध्ये एक क्रायटेरिया आहे. ह्या परीक्षा म्हणजे जे लास्ट इयरला मुलं आहे त्यांच्यासाठी क्रायटेरिया असतो. तो क्रायटेरिया म्हणजे काय, ज्या वेळेला तुम्ही लास्ट इयरला आहे त्यावेळेला जर पूर्व परीक्षा, म्हणजे आता याचे परीक्षेचे टप्पे दोन असतात मित्रांनो, एक पूर्व परीक्षा आणि दुसरी मुख्य परीक्षा. ठीक आहे, लास्ट इयरला असताना तुम्ही पूर्व परीक्षा दिली, पूर्व परीक्षा दिली आणि ही पूर्व परीक्षा जर तुम्ही क्वालिफाय झाले किंवा पास झाले आणि ज्या वेळेला पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी तुम्ही जाता, म्हणजे मुख्य परीक्षेचा फॉर्म सुटतो, तो फॉर्म भरायच्या वेळेस तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ते कंप्लीट झालेलं पाहिजे. हा क्रायटेरिया आहे. म्हणजे तुम्ही पूर्वपरीक्षा लास्ट इयरला देऊ शकता, पण ज्या वेळेला पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर जी मुख्य परीक्षा असते त्यावेळेला तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे, तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये आहे.
ठीक आहे, हा क्रायटेरिया लक्षात ठेवा. बाकी सगळं डिटेलमध्ये मी सांगितलं. आता पुढे जाऊ. पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे वयोमर्यादा, म्हणजे आपलं एजचा जो क्रायटेरिया आहे तो किती असला पाहिजे या पदासाठी. तर मित्रांनो बघा, अमागासवर्गीय जे विद्यार्थी आहे म्हणजे अमागासवर्गीय या कॅटेगरीमधून जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी जो क्रायटेरिया आहे तो कमीत कमी एकोणावीस वर्ष वय पाहिजे आणि जास्तीत जास्त अडोतीस वर्ष. ठीक आहे, म्हणजे ही रेंज किती, एकोणावीस ते अडोतीस आहे. कमीत कमी तुम्हाला किती पाहिजे वय, एकोणावीस पाहिजे आणि जास्तीत जास्त अडोतीस, म्हणजे तुम्ही सदोतीस वर्षाचे जरी असाल तुम्हाला ह्या पदासाठी परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही हा पेपर देऊ शकता आणि हे पद मिळवू शकता. ठीक आहे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी एकोणावीस ते त्रेचाळीस रेंज आहे. खेळाडू जे आहे अमागास त्यांच्यासाठी पण एकोणावीस ते त्रेचाळीस आहे. खेळाडू मागास जे आहे त्यांच्यासाठी पण कमीत कमी वय एकोणावीस आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वयापर्यंत ते परीक्षा देऊ शकता. आणि ते दिव्यांग विद्यार्थी त्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जो रेंज आहे ती एकोणावीस ते पंचेचाळीस आहे, म्हणजे कमीत कमी वय एकोणावीस पाहिजे आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस पर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकता जे दिव्यांग विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण मित्रांनो. एजबद्दल क्लिअर सांगितलंय. आता पुढची गोष्ट परीक्षा पद्धती कशी असते, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की दोन टप्प्यामध्ये ही परीक्षा होती. पहिली परीक्षा जी होती ती पूर्व परीक्षा. ठीक आहे, पूर्व परीक्षा त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो प्रिलिमिनरी एक्झामिनेशन किंवा प्री एक्झाम. ठीक आहे, आणि ही पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही मुख्य परीक्षा देता, त्याला मेन्स एक्झाम म्हणता. आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट एस आर म्हणून सिलेक्ट होता. ठीक आहे, या पदासाठी इंटरव्ह्यू नसतो, डायरेक्ट पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट एस आर म्हणून सिलेक्ट होता. ठीक आहे, हा याचा क्रायटेरिया. आता याच्यासाठी परीक्षा कोणती असते तर एम पी एस सीमध्ये एम पी एस सीच्या अंडर एक परीक्षा होती, M P S C combine group B आणि ग्रुप सी नावाची. ठीक आहे, M P S C combine group B आणि ग्रुप सी नावाची परीक्षा होते. तर तुम्ही म्हणाल हे ग्रुप बी आणि ग्रुप सी काय एक्झॅक्टली, तर मित्रांनो ही जी परीक्षा होती, आता ही पूर्व परीक्षेचं नाव बघा प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. ठीक आहे, तर याच्या अंडर दहा पदं भरले जातात टोटल. ठीक आहे, दहा पदं भरले जातात. याच्यातले चार पदं जे आहे ते क्लास टूचे पदं असतात आणि सहा पदं जे आहे हे क्लास थ्रीचे पदं असतात, म्हणजे ग्रुप सीचे पदं असतात. हे ग्रुप बीचे चार असतात, त्याला क्लास टू आपण म्हणतो. तर या ग्रुप बीच्या पदामध्ये कोणते चार पदं येतात तर पी एस आय येतं, एस टी आय येतं, ए एस ओ येतं आणि एस आर येतं, म्हणजे सब रजिस्टर, ज्याच्याविषयी आपण माहिती बघतोय. ओके, हे चार पदं असतात. ही परीक्षा पूर्व परीक्षा असते. आता ह्या पूर्व परीक्षेमध्ये परीक्षा पद्धती कशी असते, कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. जे मुलं ग्रॅज्युएशनला आहेत त्यांना माहीत नसतं की कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात. ते डिटेलमध्ये मी चार्ट बनवला आहे, तो डिटेलमध्ये चार्ट तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. आधी परीक्षा किती मार्क्सची होते, कोणत्या कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात ते मी डिटेलमध्ये सांगतो. आधी बघा मित्रांनो, ही जी परीक्षा असते ही पूर्व परीक्षा आहे. ही परीक्षा योजना, आता पहिली जी परीक्षा असते ती कोणती असते, पूर्वपरीक्षा. ठीक आहे. आता ही पूर्वपरीक्षा किती मार्क्सची होते रे? तर ही शंभर मार्क्सची परीक्षा होते टोटल. किती? शंभर मार्क्सची परीक्षा होते. याच्यासाठी किती प्रश्न विचारले जातात? टोटल शंभर प्रश्न विचारले जातात. इथं दिलेले बघा, प्रश्नसंख्या जी आहे ती शंभर प्रश्न विचारले जातात शंभर मार्क्ससाठी. म्हणजे याचा अर्थ काय आहे, एक प्रश्न एक मार्क्ससाठी असतो. ठीक आहे, क्लिअर झालंय. याचा जो क्वेश्चन पेपरचा जो दर्जा असतो तो की कोणत्या लेवलचा असतो रे? पदवी लेवलचा असतो. आणि हा जो पेपर असतो हा पेपर दोन लँग्वेजमध्ये आलेला असतो, म्हणजे मराठीमध्ये पण क्वेश्चन असतात आणि इंग्लिशमध्ये पण क्वेश्चन असतात. म्हणजे जो प्रश्न मराठीत आहे तो इंग्लिशमध्ये, म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर सेट केला जातो. ठीक आहे, ज्या लँग्वेजमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही पेपर सोडवता. याच्यासाठी जो पेपर सोडवण्याचा कालावधी मित्रांनो तो एक तास असतो, म्हणजे साठ मिनिटं कालावधी याला मिळतो तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी ॲक्च्युअल एक्झामला. ठीक आहे, हा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा पेपर असतो, म्हणजे एम सी क्यू टाईप, त्याला तुम्ही एम सी क्यू म्हणता. M C Q multiple choice question, म्हणजे एक क्वेश्चन विचारला जातो, त्याला चार ऑप्शन दिले जातात, त्या ऑप्शनमधून तुम्हाला उत्तर काढायचं असतं. अशा पद्धतीचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा पेपर असतो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न जो निर्माण होतो की हे शंभर प्रश्न जे विचारले जातात हे कोणत्या विषयावर विचारले जातात, कशा पद्धतीने विचारले जातात ते बघूया आपण. बघा, हा चार्ट दिलेला आहे मित्रांनो, सात टोटल विषय, सात विषयांवर हे शंभर प्रश्न विचारले जातात. तर बघा, हा इतिहास जो विषय आहे याच्यावर दहा प्रश्न विचारले जातात. दहा प्रश्न किती मार्क्ससाठी? दहा मार्क्ससाठी. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, एक मार्क्ससाठी एक प्रश्न विचारला जातो, हा पूर्व परीक्षेसाठी. हा भूगोल या विषयावर दहा प्रश्न विचारले जातात. अर्थशास्त्र या विषयावर पंधरा प्रश्न विचारले जातात. राज्यशास्त्र जो विषय आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये पॉलिटी म्हणतो, त्याच्यावर पंधरा प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडी जो विषय म्हणजे करंट अफेअर्स त्याला आपण म्हणतो, त्याच्यावर पंधरा प्रश्न. विज्ञान आणि तंत्रज्ञानावर पंधरा प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ता ह्या विषयावर टोटल वीस प्रश्न विचारले जातात. वीस प्रश्न गणित बुद्धिमत्तावर विचारले जातात. असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात मित्रांनो शंभर मार्क्ससाठी. ठीक आहे, शंभर मार्क्ससाठी. आता याच्यासाठी निगेटिव्ह मार्किंग काय? निगेटिव्ह मार्किंग काय असते? वन फोर्थ निगेटिव्ह असते याच्यात. वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असते, म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क्स याच्यामध्ये तुमचे कट होतात. आता पुढची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा ग्रॅज्युएशन लेवलला असतो आपल्याला माहीत नसतं का काय वाचायचं. आपण कोणाला तरी एम पी एस सी करणारा एखादा टॉपरचा व्हिडिओ बघतो आणि पुस्तक वाचायला सुरुवात करतो. तसं नाही करायचं मित्रांनो. याची जर तुम्हाला अभ्यासाची सुरुवात करायची असेल तर बेसिकपासून सुरुवात करा. ते पाचवी ते दहावीचे जे स्टेट बोर्ड हे विषय मी तुम्हाला सांगितले, यांचे स्टेट बोर्ड वाचायला सुरुवात करायची. स्टेट बोर्ड वाचून घेतल्यानंतर तुमचं काय होईल माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे बेसिक आहे, बेसिक जे आहे ना ते एकदम व्यवस्थित क्लिअर होईल, तुमचं फाउंडेशन खूप स्ट्रॉंग होईल. तुम्हाला जर ते बेसिक म्हणजे ते कसं वाचायचं, कोणते कोणते स्टेट बोर्ड वाचायचे हे जर कळत नसेल ना, आमची swadhyay academy वर एक बॅच आहे, swadhyay academy वर आम्ही बॅच घेतोय. swadhyay academy चं ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, प्ले स्टोअरवर हे ॲप आहे. या बॅचमध्ये आम्ही स्टेट बोर्डची बॅच घेतलेली, याच्यामध्ये आपण नियर अबाउट पाचवी ते दहावीचे टोटल स्टेट बोर्ड जे आहे ते कव्हर केलेले, जे एम पी एस सीसाठी, एम पी एस सी कंबाईनसाठी किंवा एस आर पद मिळवण्यासाठी किंवा P S I S O हे पद मिळवण्यासाठी जे महत्त्वाचं आहे ते सगळं आपण याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे, किंवा राज्यसेवेसाठी पण बेसिक, ठीक आहे, याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. याची फी आता इथे एकोणावीसशे नव्याण्णव दिली मित्रांनो, पण याची फी आम्ही चौदाशे नव्याण्णवच ठेवलेली आहे, कारण ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात त्यांना ह्या फी परवडत नाही म्हणून एकदम कमीत कमी आणि सर्वात कमी आहे बरं का. तुम्ही कोणती स्टेट बोर्डची बॅच बघा, याच्यापेक्षा कमी फीमध्ये तुम्हाला कोणतीच बॅच भेटणार नाही. चौदाशे नव्याण्णव फी हे तुम्ही स्टेट बोर्ड म्हणजे प्ले स्टोअरला जाऊन swadhyay academy ॲप डाउनलोड करू शकता आणि ही बॅच घेऊ शकता. जर तुम्हाला याच्याविषयी काही शंका असेल तर आमचा एक नंबर आहे, तो नंबर लिहून घ्या. तो नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून डिटेल माहिती घेऊ, घेऊ शकता. ठीक आहे, आता पुढे जाऊया. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो बघा, जे प्रश्न विचारले जातात त्याच्यावर पण आमची एक बॅच आहे. आम्ही मागच्या दहा वर्षाचे प्रश्न कव्हर केले, म्हणजे प्रश्नपत्रिका जे पण पेपर झालेले मागचे दहा, दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस मध्ये जे पेपर झालेले ते सर्व पेपर आपण याच्यामध्ये विश्लेषणाची बॅच घेतलेली आहे. पेपर कसा सोडवायचा असतो, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कोणत्या कोणत्या टेक्निकने आपण पेपर सोडू शकतो, हे सगळं डिटेल ह्या बॅचमध्ये आपण कव्हर केलेले. म्हणजे ह्या दोन बॅच मिळून नियर अबाउट जर तुम्ही सतराशे अठराशे रुपये खर्च केला तर तुमचं बेसिक फाउंडेशन एकदम क्लिअर होईल. ठीक आहे, जर तुम्हाला स्वतःहून जर कळत असेल तर तुम्हाला बॅच घ्यायची गरज गरज नाही आहे, तुम्ही स्वतः वाचून ते करू शकता. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढची महत्त्वाची गोष्ट मित्रांनो बघा, मेरिट किती लागतं, म्हणजे मेरिट कसं लागतं. ठीक आहे, आता हा शंभर मार्क्सचा जो पेपर होतो याचं मेरिट कसं लागतं पूर्व परीक्षेत, कोणतं प्रिलिम एक्झामचं मेरिट कसं लागतं. तर बघा दोन हजार तेवीसला जे मेरिट लागलं होतं एस आरचं सब रजिस्ट्रार या पदासाठी अठ्ठावन्न पॉईंट पन्नास लागलं होतं. म्हणजे शंभर पैकी जर तुम्हाला अठ्ठावन्न पॉईंट पन्नास एवढे जर मार्क्स पडले तर तुम्ही पूर्व परीक्षा क्वालिफाय होता, किंवा याच्यापेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही पूर्व परीक्षा क्वालिफाय होता. हे जे मेरिट आहे हे ओपनचं आहे. ठीक आहे, तुम्ही एस सी एस टी या कॅटेगरीमध्ये असाल, महिला वर्गामध्ये असाल तर याच्यामध्ये ते मेरिटमध्ये थोडीशी एक दोन मार्क्स तीन चार मार्क्सचं कमी जास्त तुम्हाला दिसू शकतं. ठीक आहे, हे ओपनचं सगळ्यात हायेस्ट मेरिट असतं. अठ्ठावन्न पॉईंट पन्नास हे मेरिट लागलं होतं दोन हजार तेवीसला. दोन हजार बावीसचा विचार केला तर एकसष्ट पॉईंट पन्नास होतं हे मेरिट लागलं होतं. एवढे मार्क्स जर पडले तर तुम्ही ही परीक्षा क्वालिफाय होता आणि मुख्य परीक्षेसाठी जाता. ठीक आहे, हे झालं मेरिटबद्दलचं. पुढे जाऊ आता पुढचं, ज्या वेळेला तुम्ही पूर्व परीक्षा पास होता त्याच्यानंतर तुमचं तीन ते चार महिन्यामध्ये किंवा चार ते पाच महिन्यामध्ये मुख्य परीक्षा असते. आता ही मुख्य परीक्षा कशी असते ते आपण डिटेलमध्ये बघूया. बघा, मुख्य परीक्षा जी असते ती चारशे गुणांची असते टोटल. किती? पूर्व परीक्षा शंभर मार्क्सची असते, मुख्य परीक्षा जी असते ती चारशे मार्क्सची असते. याच्यामध्ये दोन पेपर असतात मित्रांनो, पेपर वन आणि पेपर टू. ठीक आहे, असे दोन पेपर असतात. पेपर वन हा दोनशे मार्क्सचा असतो पेपर टू हा पण दोनशे मार्क. ठीक आहे, इथं दिलेले आहे बघा पेपर वन आणि पेपर टू हे दोनशे दोनशे गुणांचे असतात. त्याच्याविषयी डिटेल माहिती सांगूया आपण, कोणत्या म्हणजे विषयावर त्याच्यावर प्रश्न विचारले जातात, किती मार्क्सला एक प्रश्न असतो, ते सगळं डिटेलमध्ये बघू. हा पेपर वनची ही जी माहिती, आता पेपर वन जो दोनशे मार्क्सचा असतो तो कसा असतो बघा. हा जो असतो हा भाषा विषयाचा पेपर असतो मित्रांनो. ठीक आहे, भाषा विषयाचा पेपर असतो. याच्यामध्ये दोन भाषांवर प्रश्न विचारले जातात, एक तर मराठी भाषा आणि दुसरी इंग्लिश भाषा. ठीक आहे, मराठीवर पन्नास प्रश्न विचारले जातात, जे ग्रामर आपण म्हण-, म्हणतो त्या ग्रामरवर हे पन्नास प्रश्न असतात. पन्नास प्रश्न जे असतात ते शंभर गुणांसाठी असतात, म्हणजे शंभर मार्क्ससाठी असतात. याचा अर्थ काय, एक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो. ठीक आहे, पूर्व परीक्षेला एक प्रश्न एक मार्क्ससाठी असतो, मुख्य परीक्षेला एक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. असे मराठीवर पन्नास प्रश्न विचारले जातात, इंग्लिशवर पन्नास प्रश्न विचारले जातात, असे हे टोटल किती शंभर प्रश्न दोनशे मार्क्ससाठी विचारले. ठीक आहे, एकच प्रश्नपत्रिका असते, त्याच्यामध्ये पहिले पन्नास प्रश्न मराठीचे असतात, नंतरचे पन्नास प्रश्न हे इंग्लिशचे असतात. ठीक आहे, आता हा जो दर्जा आहे क्वेश्चन पेपरचा बघा, मराठीचा जो दर्जा असतो तो बारावी लेवलचा असतो आणि इंग्रजी जी असते त्याचा दर्जा जो असतो तो पदवी लेवलचा असतो. माध्यम तर आता भाषा विषयाचा पेपर आहे म्हटल्यावर जे पेपरचं माध्यम आहे, मराठीचे क्वेश्चन मराठीमध्ये असतात पूर्ण, इंग्लिशचे क्वेश्चन इंग्लिशमध्ये असतात. ठीक आहे, जो कालावधी असतो पेपर सोडवण्यासाठी मित्रांनो, तो कालावधी असतो एक तास, म्हणजे साठ मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळतो. साठ मिनिटामध्ये तुम्हाला हे शंभर प्रश्न सोडवायचे असतात. आणि हा पण एम सी क्यू पॅटर्नचा पेपर असतो, म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्याय, त्याला ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आपण म्हणतो, त्याच्यामध्ये त्या पद्धतीचा हा पेपर असतो. हा झाला पेपर वन. आता पेपर टू जो आहे तो बघूया आपण, पेपर टू कसा असतो बघा मित्रांनो. पेपर टू जो असतो तो सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी, ठीक आहे, ह्या विषयाचा हा पेपर असतो. याच्यामध्ये शंभर प्रश्न विचारले जातात पेपर टूला, ते टोटल किती दोनशे मार्क्ससाठी असतात. ठीक आहे, तो पेपरचा दर्जा असतो तो पदवी लेवलचा असतो. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये पेपर असतो. ठीक आहे, हा जी एसचा पेपर असतो, त्याच्यामुळं हा मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये असतो. ठीक आहे, एक तास कालावधी मिळतो, साठ मिनिटं कालावधी असतो तुम्हाला. आणि हा पण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो, वस्तुनिष्ठ बहुपर्याय. आता याच्यामध्ये हे जे शंभर प्रश्न आहे, हे सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी, हे कोणत्या कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात हे बघूया आपण मित्रांनो पुढच्या चार्टमध्ये. बघा, टोटल आठ विषयांवर प्रश्न विचारले जातात हे शंभर प्रश्न. आता ते कसे आहे बघा, इतिहासावर जे प्रश्न विचारले जातात ते टोटल दहा प्रश्न हे पेपर टू मध्ये विचारले जातात. एक प्रश्न दोन मार्क्सला असतो, तुम्हाला मी सांगितलंय मग, म्हणजे हे दहा प्रश्न किती मार्क्ससाठी मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने इलाबोरेट करून सांगतोय हा, तुम्हाला कोणतीही शंका मनामध्ये राहायला नको, तुमचं सगळ्या डाऊट याच्यामध्ये क्लिअर होतील. एक प्रश्न दोन मार्क्ससाठी असतो, म्हणजे दहा प्रश्न किती मार्क्ससाठी असतात, वीस मार्क्ससाठी असतात. ठीक आहे, भूगोलचे दहा प्रश्न विचारले जातात, अर्थशास्त्र इकॉनॉमीचे दहा प्रश्न विचारले जातात, राज्यशास्त्र ज्याला आपण पॉलिटी म्हणतो त्याचे पंधरा प्रश्न विचारले जातात, चालू घडामोडी करंट अफेअर्स त्याचे पंधरा प्रश्न विचारले जातात, विज्ञान आणि तंत्रज्ञान याचे पंधरा प्रश्न विचारले जातात आणि गणित बुद्धिमत्ता याचे बावीस प्रश्न. आता तुम्ही म्हणाले बावीस ऑड आकडा कसं काय आलाय, तर मित्रांनो दोन हजार तेवीसला आहे ना जो पेपर आला होता त्याच्यामध्ये बावीस क्वेश्चन होते, म्हणून मी नवीन पॅटर्ननुसार हे जे प्रश्न घेतले हे आहे या चार्टमध्ये. आणि जो जो आपला आर टी आयचा कायदा आहे बघा, माहितीचा अधिकार आणि महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम जो दोन हजार पंधराचा आहे किंवा आर टी I act जो दोन हजार पाचचा आहे, ह्या दोन्ही कायद्यांवर आहे ना तीन ते चार क्वेश्चन विचारले जातात किंवा दोन ते तीन क्वेश्चन विचारले जातात मुख्य परीक्षेसाठी. असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात पेपर टू मध्ये. किती मार्क्ससाठी? दोनशे मार्क्ससाठी. आता ह्या दोन्ही पेपरसाठी मुख्य परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग कशी असते रे, तर निगेटिव्ह मार्किंग जे असते मित्रांनो ती वन फोर्थ निगेटिव्ह, लक्षात ठेवा. म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर तुमचे एका प्रश्नाचे मार्क्स इथं कट होतात. ओके, आता याचं मेरिट कसं लागतं ते मेरिट पण एकदा सांगून देतो, जसं पूर्व परीक्षेचं तुम्हाला मी सांगितलं. बघा मित्रांनो, ही टोटल मुख्य परीक्षा असते चारशे मार्क्सची. एक उदाहरण घेऊ आपण. जर सपोज एस आर हे पद आहे, याच्यासाठी जे मेरिट लागलं ते दोनशे ऐंशी मार्क्सचं लागलं, दोनशे ऐंशी मार्क्सचं लागलं. आणि जर तुम्हाला चारशे पैकी दोनशे ऐंशी मार्क्स पडले किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही मुख्य परीक्षा पास होतात आणि तुम्ही डायरेक्ट सब रजिस्ट्रार म्हणून सिलेक्टर होता. ठीक आहे, किंवा दुय्यम निबंधक म्हणून सिलेक्ट होता. म्हणजे याच्यामध्ये इंटरव्ह्यू नाही, डायरेक्ट मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही एस आर म्हणून सिलेक्ट होतात. हे तुम्हाला उदाहरण दिलं, अशा पद्धतीने मेरिट लागतं चारशे मार्क्सच्या बेसिसवर. ओके, पुढे जाऊया. पुढचं ट्रेनिंग कसे असते. आता याच्या आधी काय व्हायचं माहिती का, एस आर हे पद आहे ना एम पी एस सीच्या अंडर भरलं जात नव्हतं, पण दोन हजार बावीसपासून एस आर हे पद Combine आणण्यात आलं आहे. त्याच्या आधी फक्त तीनच पदं होते ग्रुप बीचे, P S I, S T I आणि एस ओ. पण दोन हजार बावीसपासून काय झालेलं आहे, ग्रुप बीचे आता चार पदं झालेले, S O, S T I, P S I आणि एस आर. एस आर हे पद ॲड करण्यात आलेले आहे. आता जी दोन हजार बावीसची जी बॅच होती, दोन हजार बावीसची जी बॅच होती त्यांना जॉईनिंग मिळालं आहे. त्यांना माझा एक मित्र आहे, त्याला मी कॉल केला होता का त्यांचं ट्रेनिंग कसं असतं ती पूर्ण माहिती घेतली, म्हणजे लेटेस्ट पॅटर्ननुसार ट्रेनिंग कशी असते. तर मित्रांनो प्रोबेशन जो पिरियड असतो तो दोन दोन वर्षाचा असतो. ठीक आहे, हे काय ट्रेनिंगशी रिलेटेड नाही, पण ट्रेनिंग बघा महत्त्वाची काय असते, सहा महिने ट्रेनिंग यांना यशदामध्ये दिली जाते. यशदा जी इन्स्टिट्यूट आहे आपली पुण्यामध्ये, तिथे सहा महिने ट्रेनिंग दिली जाते. पण ही जो ही जी दोन हजार बावीसची बॅच होती यांना तीन महिने पहिल्यांदा तीन ते साडेतीन महिने ट्रेनिंग दिली आणि नंतर इलेक्शन असल्यामुळे यांना डायरेक्ट रुजू करण्यात आलं होतं. पण आता इथून पुढचा क्रायटेरिया कसा असेल ट्रेनिंगचा, आपल्याला ही दोन हजार तेवीसची जेव्हा जॉईनिंग येईल आणि ते मुलं जेव्हा जातील तेव्हा कळेल. पण सहा महिन्याचं त्यांना सांगण्यात आलं होतं की तुमचं ट्रेनिंग राहील यशदाला, ते तीन साडेतीन महिने कंप्लीट केलं होतं, नंतर त्यांना पाठवलं होतं, डायरेक्ट रुजू केलं होतं ऑफिसला आणि ऑन जॉब ट्रेनिंग त्यांना नंतर देण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे असे जे सर्कमस्टान्सेस असतात किंवा परिस्थिती निर्माण झाल्यानंतर काही गोष्टी गव्हर्नमेंट निर्णय घेतात ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये. ओके, अशा पद्धतीने ही ट्रेनिंग असते, ऑन जॉब ट्रेनिंग दिली जाते आणि यशदामध्ये सहा महिने ठरलेली ट्रेनिंग असते. पण आता पहिल्या बॅचला तर तीनच महिने दिली होती, आता पुढच्या बॅचला आपल्याला कळेल किती ट्रेनिंग दिली जाते. ठीक आहे, त्याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवू. पुढे जाऊ. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाचे स्वरूप काय.
तर त्याच्या आधी याची पोस्टिंग कुठं होते मित्रांनो? याची पोस्टिंग जी असते ही तालुका लेवलला असते. म्हणजे जे जे छोटे तालुके आहेत तिथं डायरेक्ट सेपरेट ऑफिस असतं दुय्यम निबंधक, तुम्ही बघितलेलं असेल. आता मी एका दिंडोरी तालुक्याचं उदाहरण देतो. तिथं जे तहसील कार्यालय आहे तिथं त्यांचं एक स्पेशल ऑफिस आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे मुद्रांक निरीक्षक किंवा दुय्यम निरीक्षक नाव असतं, त्यांचं स्पेशल ऑफिस असतं. तिथं त्यांचे कामं कसे चालतात बघा. त्यांचे कामं खरेदी विक्री जे असेल, म्हणजे जी जमिनीची खरेदी विक्री असेल किंवा कर्ज, एखाद्याने कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जामध्ये वाढ करायची असेल तर त्यांना त्यांच्याकडून ते कागदपत्र देऊन ते जमिनीची व्हॅल्युएशन काढून वगैरे वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात हे कुठं चालतं रे? खरेदी विक्रीशी रिलेटेड सगळे कामं कुठं चालतात? हे दुय्यम निबंधकच्या ज्या ऑफिसमध्ये चालतात हे सगळे महत्त्वाचे कामं. ठीक आहे. पुढचे कामं काय करतोय, दस्तऐवज जे असतात त्यांची तपासणी करणे, फी गोळा करणे, पावत्या तयार करणे, कार्यवृत्त तयार करणे किंवा प्रशासन अहवाल असतात ते तयार करणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याद्वारे दुय्यम निबंधकद्वारे केल्या जातात. ठीक आहे. कर्मचारी पण त्यांच्या हाताखाली असतात. मेन अधिकारी असतो हा तिथला, ते कर्मचारी त्यांना मदत करताय डॉक्युमेंटेशनमध्ये आणि फायनल जी सिग्नेचर असते ती कोणाची असते? दुय्यम निबंधकची असते. ठीक आहे. आता हे स्व स्वतंत्र ऑफिस वगैरे हे दिले मी ऑलरेडी याच्याविषयी सांगितलं. पुढे जाऊ. पुढची पुढचं जे आहे ते म्हणजे प्रमोशन. ठीक आहे. आता एम पी एस सीच्या वेबसाईटवर मी चेक केलं होतं याचं प्रमोशन कसं चालतं, कसं होतं. तर एम पी एस सीनी कसं दिलं आहे बघा, दुय्यम निबंधक ज्या वेळेला तुम्ही सिलेक्ट होता, म्हणजे एस आर म्हणून जेव्हा तुम्ही सिलेक्ट होता त्यावेळेला तुम्ही काय असतात, नॉन गॅझेटेड अधिकारी असतात, म्हणजे अराजपत्रित अधिकारी असतात. ठीक आहे. ज्या वेळेला तुमचं प्रमोशन होतं इथं क्लास टू नॉन गॅझेटेड असता बरं का तुम्ही, क्लास टू नॉन गॅझेटेड. तुमचं प्रमोशन होऊन तुम्ही काय होतात, मुद्रांक उपमुद्रांक निरीक्षक होतात. ठीक, उपमुद्रांक निरीक्षक होता. इथं तुम्ही गॅझेटेड ऑफिसर होता, म्हणजे नॉन गॅझेटेड टू गॅझेटेड असा प्रवास असतो हा. आणि नंतर जर आता सपोज तुमचं कमी वयामध्ये एस आर म्हणून सिलेक्ट झालं तर याच्यावरचं पण तुम्हाला पद मिळतं, प्रमोशन शेवट शेवटला मिळतं, तिथं तुम्ही क्लास वन होता. ठीक आहे. अशा पद्धतीने हे असतं, अशा पद्धतीने हे प्रमोशन चालतं याचं एस आरचं. पुढे जाऊ. पुढचं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे वेतन. सगळ्यांना इंटरेस्ट असतो की याचं वेतन किती असतं, किती पगार मिळतो याला. तर मित्रांनो याची जी स्केल असते बघा, जी पगाराची जी स्केल आहे ती एस फोर्टीन आहे. ठीक आहे. याच्यामध्ये जो पगार असतो यांना बेसिक अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढा पगार मिळतो. म्हणजे ही रेंज असते बरं का, पूर्ण जे तुमचं टेन्युअर असतं त्याची रेंज असते. ठीक आहे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही सुरुवातीला रुजू होता तेव्हा तुमचा पगार किती असतो इन हँड, इन हँड पगार तुमचा नियर अबाउट पंचावन्न हजार ते साठ हजार हा तुमच्या हातात पगार मिळतो. ज्या वेळेला तुम्ही एस आर झाले आणि तुम्ही सिलेक्ट होऊन ज्या वेळेला रुजू होता त्यावेळेला तुमच्या इन हँड पगार असतो हा. ते बेसिक किती असतं, अडतीस हजार सहाशे असतं. आणि त्याच्यामध्ये जे महागाई भत्ते असतात, इतर गोष्टी असतात, त्या सगळ्या ॲड होऊन तुमचा पगार हा पंचावन्न ते साठ हजारापर्यंत असतो. तो तालुक्यानुसार व्हॅरी होतो बरं का, तालुका कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काम करताय त्याच्यानुसार हे भत्ते वगैरे थोडेसे चेंज होत राहतात, म्हणून मी ही रेंज सांगितली, एक्झॅक्ट फिगर सांगू शकत नाही. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण डिटेल माहिती ही सब रजिस्ट्रार ह्या पदाबद्दल बघितली मित्रांनो. तर तुम्हाला आमच्या बॅच जॉईन करायच्या असतील तर आमचा जो नंबर आहे, ठीक आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी हा जो नंबर आहे याच्यावर कॉल करून डिटेल स्टेट बोर्ड बॅचबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. पी वाय क्यू जी बॅच चालू आहे त्याच्याबद्दल पण माहिती घेऊ शकता. तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला swadhyay academy चा जो चॅनल आहे swadhyay e learning YouTube channel, त्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमची कोणतीही माहिती किंवा कोणताही इम्पॉर्टंट व्हिडिओ मिस होणार नाही. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.